नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षांची तयारी आपण Learnify सोबत करत आहोत. लक्षात घ्या, यासाठी आपणास लर्निफायची जी वेबसाईट आहे www.learnify-academy.com या वेबसाईटला भेट द्यायची आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसतेच खालच्या बाजूला. या वेबसाईटला भेट द्या आणि अगोदर रजिस्ट्रेशन करा आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज वापरता येईल. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आज आपण भाषा विषयातील उतार्यावरील प्रश्न हा घटक निवडलेला आहे आणि या घटकाविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उतार्यावरील प्रश्न हा जो घटक आहे यामध्ये आपल्याला एक उतारा दिला जातो आणि त्या उतार्यावर आधारित तीन प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता हा जो घटक आहे या घटकावरचे प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण जो उतारा आपल्यासमोर असेल तो काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे, आकलनासह वाचणं गरजेचं आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की स्पर्धा परीक्षेमध्ये सर्व प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय कमी वेळ असतो आणि त्या कमी वेळेमध्ये आपल्याला अचूक प्रश्न सोडवणं गरजेचं असतं. मग अशा वेळी दिलेला उतारा आणि त्या उतार्यावर आपल्याला तीन प्रश्न आहेत, म्हणजे तो उतारा सगळ्यात प्रथम आपण काळजीपूर्वक आकलनासह म्हणजे त्याच्या अर्थासह आपण वाचणं गरजेचं आहे. अतिशय मनपूर्वक आपण तो वाचला पाहिजे आणि वाचल्यानंतर एक एक प्रश्न व्यवस्थित पद्धतीने वाचून त्याचे सर्व पर्याय आपण खात्री करून मग अचूक पर्याय कोणता आहे ते शोधलं पाहिजे. तर हे उतारे नमुना दाखल काही उतारे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसं पाहिलं तर अतिशय सोपा घटक आहे. आपणा समोरच उतारा असतो, फक्त तो उतारा काळजीपूर्वक वाचणं आणि त्याच्यावर आधारित प्रश्न सोडवणं एवढं अपेक्षित असतं. आपण सुरुवात करूयात. या ठिकाणी पहिला उतारा आपण घेतलेला आहे, तो एक उतारा मी सुरुवातीला वाचतोय आणि त्या उतार्यावरचे काही प्रश्न देखील आपण पाहणार आहोत. प्रश्न कसा आहे पहा, खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. उतारा वाचन करूया आपण. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी दिला जातो. या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा प्रारंभ 2 जानेवारी 1954 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या काळात केला गेला. सुरुवातीला हा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर देण्याची प्रथा नव्हती. इसवी सन 1955 मध्ये हा नागरी सन्मान मरणोत्तर सुद्धा देण्याची तरतूद करण्यात आली. हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना देण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन 1954 साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले.
अशा पद्धतीने हा उतारा आपण वाचन केलेला आहे. आता या उतार्यावरचे प्रश्न आपण पाहूयात. पहिला प्रश्न आहे, भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान सर्वप्रथम कोणाला मिळाला? पर्याय आहेत doctor Rajendra Prasad, doctor Dhondo Keshav Karve, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor Babasaheb Ambedkar. आणि याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. दुसरा प्रश्न पाहूयात. वरील उतार्यासंबंधी खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? अयोग्य म्हणजे चुकलेलं, चुकीचं. उतार्यासंबंधानं चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचं आपल्याला. भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, योग्य विधान आहे. भारतरत्न हा सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 5 व्यक्तींना देण्यात येतो, हा दुसरा पर्याय. भारतरत्न हा पुरस्कार 1954 मध्ये सर्वप्रथम देण्यात आला आणि भारतरत्न हा सन्मान कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा या राष्ट्रीय सेवांसाठी दिला जातो. यामध्ये पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे. भारतरत्न हा सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 5 व्यक्तींना देण्यात येत नाही, तर तो 3 व्यक्तींना देण्यात येतो. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा उतारा पाहूयात आपण. खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. आपण उतार्यावरती 2 किंवा 3 प्रश्न घेतोय, परंतु तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये एका उतार्यावर 3 प्रश्न असणार आहेत हे लक्षात घ्या. उतारा वाचूयात. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. भारतातील राज्यांची निर्मिती भाषांच्या आधारावर झाली आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. भाषेच्या बाबतीत आपल्या राज्यात साम्य तसेच विविधताही दिसते. गोरमाटी, कोलामी, कोरकू इत्यादी महाराष्ट्रातील आदिवासी जमातीच्या पारंपरिक बोलीभाषा आहेत. आपल्या राज्यात परंपरेनुसार सण उत्सवात विविधता आढळते. दिवाळी, दसरा, ख्रिसमस, ईद, पतेती इत्यादी सण सर्वजण साजरे करतात. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन व 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय सण आपण देशभर उत्साहात साजरे करतो. या दिवशी शाळेत झेंडावंदन करतात. आपण याच्यावरचे प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, वरील उतार्यासंबंधी अयोग्य विधान कोणते? अयोग्य म्हणजे चुकीचे. पहिला पर्याय, आपल्या राज्यात दिवाळी, दसरा, ख्रिसमस, ईद, पतेती इत्यादी सण साजरे करतात. दसरा व दिवाळी हे राष्ट्रीय सण आहेत.
मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असून मुंबई ही राजधानी आहे. आणि चौथा पर्याय आहे गोरमाटी, कोलामी, कोरकू या आदिवासींच्या पारंपरिक बोलीभाषा आहेत. या चार पर्यायापैकी अयोग्य विधान म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचे. पहिलं विधान योग्य आहे. दुसऱ्या विधानाचा आपण जर विचार केला तर दसरा आणि दिवाळी हे राष्ट्रीय सण नाहीत, लक्षात घ्या, ते धार्मिक सण आहेत. राष्ट्रीय सण म्हणजे आपलं प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन आणि महाराष्ट्र दिन आपण साजरा करतो तो. तर दुसरा पर्याय जो आहे तो चुकीचा आहे, म्हणजे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे आणि सर्व पर्याय बरोबर असा पर्याय आहे. तर याचं अचूक उत्तर आहे 1 मे. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असतो आणि 1 मे हा आपला महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस किंवा निर्मिती दिवस आहे, लक्षात घ्या. पुढचा उतारा पाहू ते आपण. खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. आदिवासींच्या जीवनात परिवर्तन घडवावे, त्यांचे दुःख, दारिद्र्य व अज्ञान नाहीसे व्हावे अशी सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांची तीव्र इच्छा. ही अपेक्षा त्यांचे पुत्र डॉक्टर प्रकाश व त्यांच्या काही मित्रांनी पूर्ण केली. भामरागडाच्या जंगली प्रदेशात माडिया राहतात. हेमलकसा या विभागातील एक गाव लोकबिरादरी नावाची संस्था या गावात स्थापन झाली. चांगल्या पगाराची नोकरी सोडून सामाजिक कार्य करण्याच्या भावनेने जाणीवपूर्वक सपत्नीक आलेल्या कार्यकर्त्यांनी आदिवासींच्या जीवनात परिवर्तन करण्याचा अथक प्रयत्न केला. जंगलातील वनवा, महापुराचे थैमान, विषारी नागांचा उपद्रव, मलेरियासारखे सतावणारे रोग यामुळे हैराण झालेले आदिवासी जनावरांसारखे जीवन जगत होते. आमटे कुटुंबियांनी दवाखाना चालू केला, शाळा स्थापन केल्या आणि शेतीविषयक आधुनिक ज्ञान देऊन आदिवासींना माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक ते अनेक उपक्रम लोकबिरादरीने राबवले. हे काम पाहून लोकांनी समाधान व्यक्त केले. समाजसेवक बाबा आमटे यांच्याविषयी असलेला हा उतारा आहे आणि याच्यावर आधारित प्रश्न आपण पाहूयात. लोकबिरादरी संस्था कोणत्या गावात स्थापन झाली? हेमलकसा, माडिया, भामरागड आणि सर्व पर्याय बरोबर. तर याचं अचूक उत्तर आहे हेमलकसा. वरील उतार्यासंबंधी एकूण किती अयोग्य विधाने आहेत? आता दिलेली जी विधाने आहेत त्यातली किती विधाने चुकीची आहेत हे ओळखायचे आपल्याला. पहिलं आहे भामरागडाच्या जंगली प्रदेशात अनेक आदिवासींनी सपत्नीक नोकऱ्या केल्या. दुसरं, विषारी नागांचा उपद्रव व मलेरियासारखे सतावणारे रोग यामुळे आदिवासी आनंदी जीवन जगत होते.
तिसरा पर्याय आहे लोकबिरादरी संस्थेने शाळा व दवाखाने सुरू केले. आणि चौथा पर्याय आहे आदिवासींच्या जीवनात परिवर्तन घडवावे, त्यांचे दुःख, दारिद्र्य व अज्ञान नाहीसे व्हावे ही बाबा आमटे यांची इच्छा होती. तर यातली किती विधाने अयोग्य आहेत? 1, 2, 3 का 4? तर याचं अचूक उत्तर आहे 2 विधानं जी आहेत ती चुकीची आहेत. तर अशा प्रकारे यावरचे आपण प्रश्न पाहिलेले आहेत. आज उतार्यावरील प्रश्न या घटकामध्ये आपण उतार्यावरील जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीचे आहेत आणि उतार्यावरील प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम तो उतारा काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे, हे देखील आपण पाहिलं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.